आमदार गणपत काळू गायकवाड तसेच आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या प्रयत्नाने मंजूर करण्यात आलेल्या विकास कामांचा भूमिपूजन सातत्याने 7 दिवस सतत सुरू आहे. प्रभाग क्रमांक 119 द्वारली गावांमधील रमेश पाटील यांच्या घरासमोरील रस्ता काँक्रिटीकरण करणे, प्रभाग क्रमांक 119 मानेरे वसार प्रभागातील आप्पाजी नगर पोलीस कॅम्प ते नंदाई नगर पर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, प्रभाग क्रमांक 119 मधील द्वारली पाडा गावासाठी स्मशानभूमी बनविणे, मानेरे वसार म्हसोबा चौक पर्यंत RCC गटार बनविणे, मानेरे वसार प्रभागातील संतोष किराणा स्टोअर ते बारकू जोशी यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे अशा विविध विकासकामांचे भूमिपूजन कल्याण पूर्व आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. या विकास कामांना काही करोडो रुपयांचा निधी वापरण्यात आला. रवींद्र जाधव, कल्याण.
नागरिकांच्या समस्या म्हणजे जेव्हा आमदार गणपत गायकवाड आमदार होते तेव्हापासून काही नागरिकांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या आमदार गणपत गायकवाड आणि माझ्या निधीतून आज इथं पूर्ण होत आहेत. द्वारलीपाडा, द्वारली गाव तसेच आपला मानेरा इथे जे शिंपी समाजाचा जो मंदिर आज आपण उद्घाटन करतो, म्हणजे शिंपी समाजाच्या ह्याचा, तर ते त्यांची मागणी खूप वर्षापासून होती, ते आज त्यांची मागणी पूर्ण होते. आणि अशा अनेक मागण्या आहेत ज्या नागरिकांच्या, त्या वचनपूर्ती म्हणून मी प्रत्येक ठिकाणी जसे म्हणजे कल्याण पूर्वेत बरेच आता 3-4 दिवस झाले उद्घाटन होत आहेत आपले, म्हणून जे म्हणजे माझी सुनी जेव्हा प्रचाराला फिरत होती तेव्हा तिनेही काही लोकांना वचन दिलेले होते आणि मला वाटतं इथे पण ती माझी सूनच आली होती. हा, त्या सुनेच्या मागणीने मी आज इथे यांच्या शिंपी समाजासाठी जो हॉल बनवत आहे त्या हॉलचे आज मी भूमिपूजन केला आणि ती वचनपूर्ती आज मी पूर्ण केली. दिवस नाही पण आजची जी आहे ही 2 कोटी 30 लाखाची आज मी मानेरा आणि दोन्ही.